व्हायब्रंट गुजरात या ग्लोबल समिटीमध्ये उद्योगपती मुकेश अंबानी यांनी एका वक्तव्यानंतर महाराष्ट्रामध्ये यावर आक्षेप घेतला जातोय. तसेच रिलायन्स ही गुजरात कंपनी होती आणि ही कायम गुजराती कंपनीच राहणार असं विधान देखील रिलायन्स उद्योग समूहाचे अध्यक्ष मुकेश अंबानी यांनी व्हायब्रंट गुजरात ग्लोबल समिटीमध्ये केलं आहे. देशभर विस्तारलेल्या रिलायन्स उद्योग समूहाची पाळंमुळं आता महाराष्ट्रामध्ये रुजलेली आहेत. त्यामुळे अंबानी कुटुंबसुद्धा मुंबईतच राहत असून आपला उद्योगधंदा सांभाळतात आणि या उद्योगधंद्याला वाढवतात देखील.
Today, let me declare yet again, Reliance was, is, and will always remain a Gujarati company. Each of Reliance's business is striving to fulfill the dreams of my seven crore fellow Gujaratis.
आणि यामुळेच त्यांची गुजरातबाबतची विधान सध्या चर्चेत आलेली आहेत आणि त्यावर अनेक प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संदीप देशपांडे यांनी काय विधान केलं हे आपण जाणून घेऊया.
मला असं वाटलेलं की रिलायन्स ही कंपनी इंडियन कंपनी आहे, भारतीय कंपनी आहे, पण त्यांनी काल स्पष्ट केलं गुजराती कंपनी आहे आणि ते असंही म्हणाले की माझी कर्मभूमी गुजरात आहे. मग महाराष्ट्रात तुम्ही आलात कशाला? इथे जमिनी आमच्या मराठी माणसांनी दिलेल्या आहेत तुमची कंपनी उभारण्यासाठी, आणि तुम्हाला जर वाटत असेल ही कंपनी गुजरातची आहे, सगळा बाडबिस्तरा गुंडाळा, तुमचा अँटेलिया पण गुंडाळा आणि गुजरातला जाऊन बसा. महाराष्ट्रात तुमचं काम काय? मराठी माणसांनी यापुढे विचार केला पाहिजे कुठलंही रिलायन्सचा प्रोडक्ट घेताना की आपण हे भारतीय कंपनीकडनं नाही घेत आहोत, आपण हे गुजराती कंपनीकडनं घेत आहोत. आणि यांचा जर उद्देश फक्त गुजरातचा विकास करण्याचा असेल तर महाराष्ट्रात तुम्ही काय करताय हा आमचा प्रश्न आहे.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.